राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बारामती मतदारसंघातील इंदापूर परिसरामध्ये विविध बैठका, प्रमुख व्यक्तींच्या गाठीभेटी तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते, अल्पसंख्याक समाजातील पदाधिकारी, बहुजन समाजातील ज्येष्ठ मंडळी व नागरिकांची बैठक इंदापूर येथील देशपांडे हॉल येथे आयोजित केलेल्या बैठकीस उपस्थित होते. या बैठकीस माजी मंत्री दत्तात्रय भरणे, पुणे जिल्हा राष्ट्रवादी अध्यक्ष प्रदीप गारटकर, माजी गटनेते आनंद चंदनशिवे, जिल्हा परिषद सदस्य प्रताप आबा पाटील, जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब हावळे, इंदापूर तालुका अध्यक्ष हनुमंत कोकाटे, नगरसेविका राजश्री मखरे, नगरसेविका सुवर्णा नितीन मखरे, नगरसेवक दादासाहेब सोनवणे, आर पी I तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरवदे, पुणे आर पी I कार्याध्यक्ष शिवाजी मखरे, जिल्हा सरचिटणीस संदीपान कडवळे, माजी नगराध्यक्ष प्राध्यापक अशोक मखरे, आप्पासाहेब ननवरे यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते. सोलापूर लोकसभा मतदारसंघ महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या विजयासाठी सर्वतोपरी जास्तीत जास्त परिश्रम घेण्यासंदर्भात यावेळी चर्चा करण्यात आली.